सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारानं सध्या जोर धरला असून सर्वच पक्षांकडून विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशातच प्रभाग क्रमांक 8 मध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मोश्मी आवाडे वहिनी यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य आणि उत्साहपूर्ण पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही पदयात्रा गांधी पुतळा आणि हनुमान मंदिर परिसरातून सुरू झाली. त्यानंतर प्रभागातील विविध गल्ल्या, वसाहती आणि चौकांमधून फिरत ही पदयात्रा नारायण टाकी परिसरात उत्साहात समाप्त झाली. संपूर्ण मार्गावर कार्यकर्त्यांच्या घोषणांनी आणि भगव्या ध्वजांनी परिसर दुमदुमून गेला होता. पदयात्रेदरम्यान मोश्मी आवाडे वहिनी यांनी घरोघरी जाऊन महिलांशी थेट संवाद साधला. महिलांच्या दैनंदिन अडचणी, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, रस्ते तसंच महिला सक्षमीकरणासंबंधीच्या प्रश्नांवर त्यांनी मनापासून चर्चा केली. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार डॉक्टर राहुल आवाडे नेहमीच पुढाकार घेत आहेत. प्रभाग क्रमांक 8च्या विकासासाठी आणि महिलांच्या हितासाठी पुढील काळातही आम्ही कटिबद्ध राहू, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. पदयात्रेच्या दरम्यान अनेक ठिकाणी महिलांनी मोश्मी आवाडे वहिनींचं औक्षण करून पुष्पहार घालून जिव्हाळ्यानं स्वागत केलं. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 8मध्ये महायुतीच्या बाजूनं सकारात्मक वातावरण निर्माण झाल्याचं स्पष्टपणे दिसून आलं. या पदयात्रेमध्ये प्रभागातील महायुतीचे उमेदवार, महिला पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते तसंच शेकडो समर्थक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या भव्य पदयात्रेमुळे महायुतीच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळाली असून आगामी निवडणूक अधिकच रंगतदार होण्याची चिन्ह दिसत आहेत.